Aai Kitchenमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे हिरवी मिरची आणि शेंगदाणा ह्याची चटणी. तर इथे मी शेंगदाणा पूर्ण पाव किलो घेतलेला आहे. एक चमचा तेल टाकलेला आहे. तेल छान असं गरम झालं पाहिजे. एक चमचा जिरं टाकायचं. जिरं पण असं तडतडलं पाहिजे. इथे एक लसूण आहे. ही लसूण सोललेली नाही, जी सालं आहेत त्या सालांसकटच टाकायचं, कारण टेस्ट खूप छान येते. पूर्णपणे असं तेलावर भाजून घ्यायचं क्रिस्पी. बघा असं कसं शेंगदाण्यांना डाग पडलं. असे लसूण पण त्याच्यामध्ये भाजून घ्यायचे. सात मिरच्या घेतात, कारण या मिरच्या खूप तिखट आहेत. तुम्हाला बिना तिखट असल्या तरी चालेल, मी इथे तिखटच घेतल्या. तेलावर आहे ना दोन मिनिटं अशी परतून घ्यायची. इथे कोथिंबीर घेतलेली आहे, ती पण तेलावर परतून घ्यायची. जितकं तुम्हाला तेलावर परतवेल किंवा तव्यात भाजून घेशील ना तेवढी टेस्ट खूप छान येते. तुम्ही नक्की बघा, ट्राय करा आणि टिकते पण भरपूर. हे तुम्ही प्रवासाला चटणी घेऊन जाणार किंवा तुम्ही ऑफिसला घेऊन जा, एक ते दोन दिवस बिना फ्रीजची पण राहते. तर शेंगदाणा आता पूर्ण गोल्डन कलर पण झालेला आहे आणि पूर्णपणे बघा असे शेंगदाण्यावर डाग पडलेले आहेत, छान असे भाजलेले आहेत क्रिस्पी. तव्यातून आपण ते काढून घ्यायचं. इथे हा खलबत्ता आहे, त्याच्यात मी कुटून घेणार आहे. तुम्हाला आहे ना मिक्सरला लावून घेतलं तरी चालेल, पण खलबत्त्यात कुटून घेतलं ना खूप टेस्ट छान येतो. बघा नक्की ट्राय करा. आणि पूर्णपणे असं एक पाच दहा मिनिटं गार झालं पाहिजे शेंगदाणं आणि छान असं कुटायला येतात.
इथे पूर्णपणे बघा शेंगदाणे घेतलेले आहेत. इथे चवीनुसार मीठ टाकायचा आणि कुटून घ्यायचं. इथे बघा खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेले आहे आणि इथे छान अशी चटणी झालेली आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घ्यायची. हिरव्या मिरचीची आणि शेंगदाण्याची ही चटणी तुम्ही दोन ते तीन दिवस फ्रीजच्या बाहेर ठेवली तरी टिकणार. तुम्ही फिरायला न्या किंवा ऑफिसमध्ये आणि याच्याबरोबर याच्याबरोबर भाकरी खा, भात खा. आणि पूर्णपणे हिरव्या मिरचीची आणि शेंगदाण्याची चटणी झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.